Raj ठाकरेंच्या मनसेची अजमेर यात्रा. राज्यातील मनसेचे पहिले उमेदवार Dilip Dhotre यांचा उपक्रम. हिंदुत्ववादी अशी ओळख असणाऱ्या मनसेच्या raj thackeray यांच्या पंढरपुरातील Dilip Dhotre या शिलेदाराने चक्क अजमेर यात्रा काढली आहे. Dilip Dhotre यांची raj thackeray यांनी राज्यातील पहिली विधानसभेचे उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर धोत्रे यांनी आता पंढरपुरातील एक हजार मुस्लिम बांधवांना मनसे दर्शन या नावाखाली अजमेर यात्रा काढली आहे. त्यासाठी आज पंढरपुरातून तब्बल वीस बसेसच्या माध्यमातून मुस्लिम बांधव अजमेरकडे रवाना झाले आहेत. त्यामुळे मनसेने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंपर्काच्या नामी शंकल लढवलेल्या दिसत आहेत. तर महायुती आणि महाविकास आघाडीकडे जाणारी मुस्लिम व्होट बँक जवळ करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे raj thackeray यांची भूमिका मवाळ झालेली दिसत आहे. एका
यामध्ये अ, गेल्या अनेक दिवसापासून सगळ्यांची इच्छा होती की अजमेरची तीर्थयात्रा घडावी. आज जे सगळे या ठिकाणी चाललेले आहेत त्यामध्ये नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी अजमेर शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत. आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, महिला माता भगिनी असेल, यांच्या सगळ्यावरचं संकट दूर हो आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम हो, लोकांना चांगलं राज्य यावं, यासाठी आम्ही त्या ठिकाणी अजमेर शरीफच्या चरणी प्रार्थना करणार आहोत.
किती बांधव या.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर मी आकडा तर थोडा वेळ सांगतो, पण या ठिकाणी शेकडोच्या संख्येनं त्या ठिकाणी मुस्लिम आणि हिंदू बांधव त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला घेऊन जात आहोत.
बापू, आजवर पंढरपूर वारी झाली, अयोध्या वारी झाली, पण मनसेने राज्यातला हा पहिलाच उपक्रम राबवला की अजमेर वारी मुस्लिम बांधवांना करून देत आहे, काय सांगा?
नाही, कसं आहे की ह्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ हा विषय नाही. अजमेर शरीफांवर प्रचंड श्रद्धा आहे, त्यामुळं त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही जे काय मागणं मागू निश्चितपणे देवाचा आशीर्वाद आम्हाला लाभल. आणि सगळ्यात जे जे लोक आजपर्यंत त्या ठिकाणी अजमेरला गेले नाहीत, ज्यांची ज्यांची इच्छा होती की आपण अजमेरला जावं, दर्शन घ्यावं, परंतु ज्यांची ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली, अशा सर्वच बांधवांना घेऊन या ठिकाणी आम्ही अजमेरला जात आहोत.